सातारा शहरातील सिटी पोस्ट ऑफिसमध्ये एका एजंट महिलेच्या फसवणुकीमुळे ठेवीदारांचे करोडो रुपयांची अफरातफर झाली असल्याची तक्रार ठेवीदारांनी हेड पोस्ट ऑफिसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली. यामध्ये ज्येष्ठ नागरिक ठेव योजना, किसान विकास पत्र, किसान विकास पत्र, RD, FD आदी ज्येष्ठ नागरिकांच्या ठेवींची व इतर ठेवीदारांची येथील एका महिला एजंटने फसवणूक करून खात्यावरील रक्कम बनावट सह्यांच्या आधारे इतर खात्यांमध्ये वळवले. त्यामध्ये मुख्य खातेदाराच्या खात्यातून मोठ्या रकमा गायब झाल्याची तक्रार ठेवीदारांनी केल्या आहे. या संदर्भात वरिष्ठांशी बोलले असता त्यांनी फक्त समजूत काढण्याचे काम केले आहे. सध्या संबंधित एजंटला थांबवण्यात आले असल्याची वरिष्ठांकडून माहिती सांगण्यात आली आहे. या पोस्ट ऑफिसमधील किती खातेदारांची रकमेची अफरातफर झाली हे समोर आले नाही. दरम्यान यातील अनेक खातेदार हे सेवानिवृत्त असून अनेकांनी चांगल्या कर्तव्यासाठी अडचणीतून या ठिकाणी पैसे भरले आहेत. ज्यावेळी तक्रारी चालल्या होत्या त्यावेळी अनेक खातेदारांच्या डोळ्यातून पाणी येत होते. आमची रक्कम आम्हाला मिळावी बस एवढीच मागणी आहे असे खातेदारांचे यावेळी म्हणणे होते. खातेदार ज्येष्ठ नागरिक विश्वास साळुंके, राकेश पात्रीकर, KB Sonawane, Bajrang Dattu Kolpe आदी खातेदारांनी आज तक्रारी अर्ज दाखल केला आहे.
मध्ये पैसे गुंतवायचे म्हणून विश्वासाने आम्ही ती इथं एजंट म्हणून ती काम करते, त्या अधिकाऱ्याला आम्ही तिला पैसे कागदपत्र दिले ओरिजिनल सगळे आणि ते कागदपत्र तिच्याकडेच तिने ते ठेवून घेतले आणि 8 दिवसात तुमचं काम करून तुमचे कागदपत्र तुम्हाला परत घरी आणून देते म्हणून सांग. आणि ती नेहमी असंच करायची, गोड बोलून आमचे कागदपत्र वगैरे सगळे तिच्याकडेच असायचे आणि विश्वासाने 25 वर्षाचे आमचे रिलेशन आहेत इथं. आणि त्या पद्धतीने माझ्या अकाउंटमध्ये जवळजवळ बरीचशी रक्कम होती, त्यातले 5 लाखाचं MIS करायचं म्हणून तिला ती रक्कम दिली. दिली म्हणजे कागदपत्र तिने घेतले आणि तिने स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये खोटं सगळं लिहून 5 लाख रक्कम काढून घेतली आणि ती स्वतःच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करून घेतली आणि मला सांगितलं की तुमचं काम झालं. मग माझं पासबुक कधी मिळणार, MISचं बुक कधी मिळणार? तर मध्ये ते टाळाटाळ करायला लागली की त्या काउंटरच्या मॅडम रजेवर गेलेल्या आहेत, त्या आल्यानंतर तुमचं पासबुक तयार झालं की मी तुम्हाला आणून देते. पुन्हा 8 दिवसांनी गेल्यानंतर तुम्ही कशाला आला, मी आले असते ना तुमच्या घरी, असं म्हणून गोड बोलून बोलून तिने पूर्ण 4 महिन्याचा काळ गेला. आणि ज्या वेळेला ती आत्ता पोस्टात नाही त्यावेळेला हे सगळं आमच्या लक्षात आलं.
आणि तिथून पुढं हा सगळा घोटाळा उघड होत गेला.
या संदर्भात वरिष्ठांना तक्रार केली का नाही?
आणि मग करणं मी केली आहे, पण आता मी निघाले होते, पण आज सकाळपासून मी इथंच आहे. हे लोक म्हटले आधी आपण कलेक्टर ऑफिसला जाऊया आणि मग तुमच्याकडं इथं आपण हे करूया, असं झालं म्हणून. नाही तर माझं सगळं रेडी आहे. मी पोलीस स्टेशनचा अर्ज तयार केलेला आहे आणि इथं ते त्यांनी जे 2-3 लोकांचं कमिशन नेमलेलं आहे ना, त्यांनी आमची हे घेतलेलं आहे, स्टेटमेंट घेतलेलं आहे सगळं. त्यांनी कम्प्युटरला सगळं चेक केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या म्हणजे तिनं फ्रॉड केला आहे हे सिद्ध झालेलं आहे आमच्या बाबतीत.
ह्यांचा मी नातू आहे. ह्यांचे 2022 साली म्हणजे यांचं पुस्तक काढलेलं. हे फक्त संपलेलं म्हणून रिन्यूसाठी त्याला पुस्तक दिलेलं. तर दोन पुस्तक होते. एक पुस्तक त्याचं काय दाखवतच नाही, दाखवत नाही तर नाही. एक पुस्तक म्हणजे त्या ह्याच्या अकाउंटमध्ये ह्याच्यातच दाखवत नाही, ह्याच्या आधार कार्डवरती दाखवतच नाही. वैयक्तिक त्यांनी ना पुस्तकं त्यांनी 2-3 वर्ष त्यांच्यापाशी ठेवलेले. मागायला गेलो तर नाही ते काय देत नव्हते. ह्यांच्याकडनं डॉक्युमेंट्स काय मागितले, आधार कार्ड, पॅन कार्डचे झेरॉक्स द्या आणि चेक द्या, 2 चेक. तर ह्याच्यावरती तुम्ही सह्या करा चेकवरती, त्याशिवाय तुमची प्रोसेस काय पुढे होणार नाही. ह्यामुळे ह्यांनी त्यावरती सह्यावर चेकवरती सह्या केल्या. वैयक्तिक तिने डायरेक्ट आम्ही घरी आल्यानंतर परस्पर त्यावरती 3 लाख रुपये काढले, कॅश काढले 3 लाख रुपये. 3 लाख काढल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच 55,000 रुपये काढले आणि तिसरा चेक तिनं मनाचा भरलेला. मनाचा भरून तिने वैयक्तिक तिची सही वगैरे सगळं सगळं तिने केलेलं. अमाऊंट वगैरे तिने मनाचे टाकले, सही वगैरे यांची साधे होते त्यामुळे मनाने लिहिली आणि त्यावरती 25,000 रुपये रक्कम टाकले. तर ते आम्ही आता काल ह्याच्यासाठी आलेलो तर नाही हे म्हणले का आम्ही 25,000 रुपयासाठी तुमचं काहीतरी करू शकतो. कोण हे मेन साहेब आहेत ना, हे मेन साहेब परवा दिवशी म्हणत होते की मी 25,000 रुपयासाठी काहीतरी करू शकतो, पण हे बाकीचे आम्ही काय करू शकत नाही, दखल काय घेऊ शकत नाही.
बाकीचे पैसे नाही, पैसे तुम्हीच खाल्ले म्हणतात.
आजी आमची आता ॲडमिट आहे, सातारमध्ये कोरेगावमध्ये ॲडमिट आहे. आता तिला छातीमधनं चमकायला लागल्या. ह्या अशा परिस्थितीमध्ये त्यांनी आता हे सरकारी गव्हर्नमेंट होते ते त्यांना पेन्शन का काय नव्हते, ह्या पेन्शनवरती पोस्टाच्या पेन्शनवरती जगत होते हे.
त्याच पेन्शन
तरी त्या पेन्शनवरती जगत होते. काय 500-500 रुपये भेटत आहे, ते पेन्शनचे पैसेही स्वतःहून त्या अकाउंटमध्येच फिरवत होते. असे म्हणजे घेत पण होते, तेच अकाउंटमध्ये फिरवत होते. तर असं त्या व्यक्तीने असा घोळ घातला आहे की ना आमचे पुस्तकं वगैरे ते एक पुस्तक तर काय दाखवतच नाही, 90,000 रुपये होतं ते तर पुस्तक काय दाखवतच नाही.
गायब केलं एक पुस्तक 5 लाख.
पण 4,10,000 रुपये, 4,10,000 रुपये होते ना, ते परस्पर तिने काढून घेतले. एक 3 लाख रुपये काढून घेतले एका चेकवरनं, एका चेकवरनं 55,000 रुपये काढले, एका चेकवरनं 25,000 रुपये काढले. अशा रकमा पूर्ण काढून घेतल्या व ती आम्हाला अशी टोलवाटोली म्हणजे यांची मिटिंग एक ठरत होती खाली. आम्ही सकाळी आलेलो किती वाजता, 11 वाजता आलेलो. आम्ही वाट बघत बसलो खाली. ह्यांची साहेब लोकांची ना सगळ्यांची मिटिंग चालू होती. तर ना आम्ही ते मॅडमला दिसते की आम्ही तिथं थांबलोय, पुस्तकासाठी थांबलोय. तर त्या मॅडमने आम्हाला काय केलं की आतनं नुसते 5 मिनटं थांबा, खालचं केबिन आहे ना मेन केबिन, तिकडे त्यांची मिटिंग चाललेली. ते म्हणले थांबा. 6 वाजेपर्यंत थांबलो, 11 वाजता आलेलो आम्ही, 6 वाजेपर्यंत थांबलो. ते काय आलेच नाही. ते आल्यानंतर 6 वाजता म्हटलं मॅडम आम्हाला पैशाची गरज आहे, म्हटलं आम्हाला द्या पैसे, पुस्तक द्या.
तर ते आम्हाला म्हणले, आता कुठे देऊ, आता पोस्ट ऑफिस बंद झालं, आता ना आम्ही देऊ शकत नाही. मग सकाळपासून आम्हाला उगाच थांबवलं, वैयक्तिक सगळं सगळं केलं. झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आलो. ते म्हणले कधी देणार, मग 2-3 दिवसानंतर या. आणि ते 2-3 दिवसानंतर आल्यानंतर तिने डायरेक्ट नंतर आम्हाला मग तेव्हा कळाले की हिनं काहीतरी विषय केला. मग मी वैयक्तिक मी इकडे आलो, साहेबांची गाडी घेतली, म्हणलं आम्हाला तक्रार करायची आहे त्या व्यक्तीबद्दल. तर माझ्याबरोबर असे परस्पर ना 10-15 जण लोक तिथं होते की ना त्यांचं पण असंच काहीतरी विषय झाला. म्हणून तिथं सकाळपासून आल्यानंतर 3 वाजता मला कळाले की तिनं बाईनं फ्रॉड करून ती ह्या इथनं गेलेली आहे. ह्यावेळी असा विषय झाला.